नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संयुक्त गट ब पूर्व परीक्षा 2025 पेपर संच ब यामधील जे करंट अफेअर्स आहेत त्या करंट अफेअर्सचे विश्लेषण अभ्यासणार आहोत. त्याचे करेक्ट आन्सर काय आहे ते आपण आज अभ्यासणार आहोत. चला तर मग बघा, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 34व्या क्रमांकाचा प्रश्न होता, भारताच्या 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा, अत्यंत सोपा प्रश्न होता. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर अरविंद पनगारिया. नेक्स्ट आहे 37व्या क्रमांकाचा बघा, जोड्या लावा विचारलेले होते. यामध्ये द्रोणाचार्य पुरस्कार 2024 प्रशिक्षक आणि क्रीडा प्रकार या जोड्या लावा विचारलेले होते. तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 1, सुभाष राणा हे पॅरा नेमबाजीमध्ये यांना मिळालेलं आहे. दीपाली देशपांडे यांना नेमबाजीसाठी, संदीप संगवान यांना हॉकीसाठी आणि एस मुरलीधरन यांना बॅडमिंटनसाठी. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. नेक्स्ट आहे, सप्टेंबर 2024मध्ये खालीलपैकी कोणी नवी दिल्ली येथे computer security incident response team म्हणजेच CSIRT power सुविधेचे उद्घाटन केले? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, श्री मनोहरलाल. तर बघा, मनोहरलाल यांनी सप्टेंबर 2024मध्ये नवी दिल्ली येथे computer security incident response team या पॉवर सुविधेचे उद्घाटन केलेले होते. श्री मनोहरलाल, पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, ऑगस्ट 2025मध्ये खालीलपैकी कोणाची आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMFमध्ये कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती झालेली आहे? तर हे पण घटक महत्त्वाचा होता बघा, नियुक्तीच्या अंतर्गत येणारा घटक महत्त्वाचा होता, त्यामुळे याचे योग्य उत्तर काय आहे तर उर्जित पटेल, पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. उर्जित पटेल यांची ऑगस्ट 2025मध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती झालेली आहे. पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, भारतातील बहुउद्देशीय ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन सतलज जलविद्युत निगमने कोणत्या टिंबटिंबमधील झाकरी येथील त्यांच्या जलविद्युत केंद्रामध्ये एप्रिल 2024मध्ये केले, म्हणजे कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेले आहे? तर बघा, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हिमाचल प्रदेश. तर बघा, सतलज जलविद्युत निगमने एप्रिल 2024मध्ये भारतातील पहिल्या बहुउद्देशीय ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन हिमाचल प्रदेशमधील झाकरी या ठिकाणी केलेले आहे. तर बघा, हा जो प्रकल्प आहे हा हिमाचल प्रदेशातील शिमला जिल्ह्यातील नत्तपा झाकरी हायड्रो पॉवर स्टेशन येथे कार्यान्वित करण्यात आलेला आहे. त्यामुळे याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हिमाचल प्रदेश. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फेब्रुवारी 2025मध्ये खालीलपैकी कोणत्या कंपनीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून दोराबाबू दपर्ती यांची नियुक्ती करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, SBI life insurance company.
तर फेब्रुवारी 2025मध्ये SBI life insurance कंपनीमध्ये उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून दोराबाबू दपर्ती यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. नेक्स्ट आहे, खाली दिलेल्या विधानांपैकी पहलगाम संबंधी योग्य विधाने निवडा. तर बघा, आता आपण विधानं आहेत तेच बघूया, कोणते योग्य आहे कोणते अयोग्य आहे, नंतर आपण पर्याय बघू. तर बघा, पहलगाम अनंतनाग जिल्ह्यामध्ये अनंतनाग जिल्ह्यात स्थित आहे. तर हे विधान बरोबर आहे. पहलगाम हे जम्मू आणि काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यात येते. दुसरे विधान काय आहे? तर बघा, पहलगाममध्ये लीडर नाला पर्यटकांना आकर्षित करतो. तर हे विधानही बरोबर आहे का? तर बघा, लीडर नदी आहे, याला आपण नालाही म्हणू शकतो. तर पहलगाममधून वाहते आणि ती पर्यटकांच्या आकर्षणाचे मुख्य केंद्र आहे. त्यामुळे आता इथं ते लीडर नाला किंवा लीडर नदी पर्यटकांना आकर्षित करते. ठीक आहे, तर दुसरं विधान बरोबर आहे. आणि तिसरं आहे काय, श्री माता वैष्णोदेवी मार्गावरील पहलगाम हा एक महत्त्वाचा ट्रान्झिट कॅम्प आहे. तर हे विधान चूक आहे. का चूक आहे? तर ते अमरनाथ यात्रेच्या महत्त्वाचा ट्रान्झिट कॅम्प आहे, वैष्णोदेवी मार्गावरील नाही. त्यामुळे याचे योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2 अ आणि ब योग्य विधाने आहेत. नेक्स्ट आहे बघा, खालीलपैकी कोणी 2025च्या FISM world championship of मॅजिकमध्ये प्रतिष्ठित बेस्ट मॅजिक क्रिएटर पुरस्कार जिंकला? महत्त्वाचा प्रश्न होता. तर बघा, आपल्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपण घेतलेला होता. याचे योग्य उत्तर काय आहे? सुहानी शहा. तर याला मॅजिकमधील ऑस्कर पुरस्कार असेही म्हटले जाते. तर 2025चा हा जो पुरस्कार आहे सुहानी शहा यांना भेटलेला आहे. पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. नेक्स्ट आहे, मे 2025मध्ये ऑडी इंडियाचा ब्रँड अँबॅसिडर कोण बनलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 नीरज चोप्रा, भालाफेकपटू नीरज चोप्रा. नेक्स्ट आहे, खालीलपैकी योग्य कथन कथने ओळखा. तर बघा, दोन विधान दिलेले आहेत, त्यातील योग्य विधान कोणते आहे? पहिले विधान आहे, दरवर्षी 9 सप्टेंबर रोजी साजरा केला जाणारा जागतिक संगीत दिन जगभरात मोफत सार्वजनिक संगीत सादरीकरणाला प्रोत्साहन देतो. तर बघा, हे विधान चूक आहे. का चूक आहे? तर हा जो जागतिक संगीत दिन आहे हा 21 जून रोजी साजरा केला जातो. ठीक आहे, त्यामुळे विधान अ चूक आहे. विधान ब काय दिलंय? जागतिक संगीत दिन 2025ची थीम ही हिलिंग थ्रू हार्मनी आहे. तर हे विधान बरोबर आहे की थीम काय होती? हिलिंग थ्रू हार्मनी, परंतु जागतिक संगीत दिन हा 21 जून रोजी साजरा करण्यात येतो, त्यामुळे याचे पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे, फक्त ब. नेक्स्ट आहे, टिंबटिंब आणि टिंबटिंबाच्या सह अध्यक्षतेखाली पॅरिस AI action शिखर परिषद 2025ने AIच्या जगातील एक महत्त्वाचा क्षण आहे, ज्यामध्ये डिजिटल विभाजनापासून AI सुरक्षेपर्यंतच्या गंभीर आव्हानांना तोंड देण्यासाठी 90हून अधिक राष्ट्रांना एकत्र आणले आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भारत आणि फ्रान्स. भारत आणि फ्रान्सच्या सहअध्यक्षतेखाली ही शिखर संमेलन आयोजित करण्यात आलेले होते पॅरिस फ्रान्स या ठिकाणी.
फ्रान्स देशातील पॅरिस या ठिकाणी. आता आपण 2026मध्ये ही भारतामध्ये आयोजित करण्यात येणार आहे आणि 2025मध्ये हे फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले होते आणि याचं अध्यक्षपद भारत आणि फ्रान्स या दोन्ही देशाने भूषवलेलं होतं. तर बघा, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन या दोघांनी सहअध्यक्ष हे केलेलं होतं, पद भूषवलेलं होतं. नेक्स्ट आहे जोड्या लावा. यामध्ये काय विचारलेलं आहे तर साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2025. तर बघा, गर्ल्स हॉस्टेल, ठीक आहे, गर्ल्स हॉस्टेल हे जे आहे ते पंजाबीमध्ये लघुकथा आहे, तर हे मनदीप ओलाख म्हणजे पर्याय दुसरा ऑप्शन आहे. तर बघा, जोड्या लावामध्ये किती दोन ऑप्शन, पहिल्या आणि चौथ्यामध्ये दिलेले आहेत दोन, ठीक आहे. ब काय आहे? फिर उगना. फिर उगना हे हिंदी कविता संग्रह होता, तर याच्यासाठी साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला होता पार्वती तिर्के यांना. तर ब साठी 1, ठीक आहे, गर्ल्स हॉस्टेल 2 आणि फिर उगना पार्वती तिर्के 1. अंगासूर हे अमर कुंगर बोरो बोडो कविता संग्रहासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला होता. अंगासूर हे अमर कुंगर बोरो म्हणजे पर्याय क्रमांक 4. तर मग याचं उत्तर काय असणार आहे बघा, पर्याय क्रमांक 4 बरोबर असणार आहे, 2 1 4 3, ठीक आहे. नेक्स्ट आहे, एअर न्यूझीलंडने जुलै 2025मध्ये टिंबटिंब यांची त्यांचे पुढील मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती जाहीर केली आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, निखिल रविशंकर. तर निखिल रविशंकर यांची नियुक्ती केलेली आहे एअर न्यूझीलंडने जुलै 2025मध्ये त्यांचे पुढील मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2030 सालापर्यंत पूर्ण होणे अपेक्षित असलेले जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण चीन कोठे बांधत आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, यारलुंग झांगबो, ब्रह्मपुत्रा नदी, तिबेट या ठिकाणी हे जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण बांधणार आहे चीन हा देश. पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, खालीलपैकी योग्य कथन कथने ओळखा. दोन विधान दिलेले आहेत, योग्य ओळखायचे आहे. अविधान आहे, वाराणसी येथे जुलै 2025मध्ये युवा आध्यात्मिक शिखर परिषद 2025 आयोजित करण्यात आली होती. तर हे विधान बरोबर आहे. दुसरं विधान काय आहे, युवा आध्यात्मिक शिखर परिषद 2025ची थीम ही जागेगा युवा बढेगा युवा ही होती. तर हे विधान चूक आहे, कारण याची थीम होती नशामुक्त युवा विकसित भारत. त्यामुळे यातील फक्त विधान अ बरोबर आहे, पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा पेपर तसा पाहायला गेला तर सोपा होता. बरेच प्रश्नांचे उत्तर आपल्या व्हिडिओमधून भेटत आहेत. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.